आपले सहकारी अनिलदादा खैरे यांच्या स्मरणार्थ दुसऱ्या वर्षी हे आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात होणार आहे. नेमकी कसं नियोजन असणार आहे, काय स्वरूप असणार आहे आणि काय काय तिथं चेकअप असेल किंवा ऑपरेशनचं आपण सुविधा उपलब्ध करून दिली आहे?
काय स्वरूपात?
तसं तर सर्व रोग निदान शिबिरच आपण घेतलंय, फक्त यावर्षी त्याच्यामध्ये बॅरिएट्रिक सर्जरी ह्या मात्र आपण यावर्षी ठेवलेल्या नाहीत. सगळ्याच प्रकारचे मग जे कोणते पेशंट येतील त्या सगळ्यांचं निराकरण करण्याचं काम या शिबिरामध्ये होईल आणि त्या दिवशी फक्त आपण काय काय होतंय हे पाहून हे तपासून पुढं त्याला सर्जरीची गरज असेल तर ती मोफत सर्जरी करण्यासाठी आपण सर्व सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. गेल्या वर्षी जवळजवळ दोन हजारापेक्षा जास्त पेशंटनी तिथं येऊन तपासणी केली होती आणि दोनशे दहापेक्षा जास्त सर्जरी ह्या आपण मागच्या शिबिराच्या निमित्ताने करू शकलो. ह्याही वर्षी तसाच मानस आहे आणि दरवर्षी स्वर्गीय अनिल दादाभाऊ खैरेने आज राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असताना अनेक वेळा सातत्याने सा कायमच गावच्या विकासाची भूमिका मांडली आणि मग त्याला त्याच्या स्मृतीस वंदन म्हणून त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण हे शिबिर आयोजित करतोय आणि इथून पुढे अशाच पद्धतीची अनेक शिबिरं खरं तर सर्वसामान्य लोकांना जे जे गरजेचं आहे ते ते करण्याचं काम ग्रामपंचायत असेल, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल यांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात.
मागच्या वर्षी ज्या वेळेला तुम्ही या आरोग्य शिबिराचे नियोजन केलं होतं त्यावेळेला मला वाटतं ससून रुग्णालयाचं तुम्हाला सहकार्य लागलं होतं. यावर्षी कशी पद्धती, कुणाचं सहकार्य?
यावर्षी डी वाय पाटील आहे, डॉक्टर बा श्री बालाजी समूह आहे, यांच्या माध्यमातून आपण ते काम करतोय. त्याचबरोबर कॅन्सरचं एक वेगळी स्पेशल टीम आहे. अशी बरेच एकत्र येऊन बरेच विभाग एकत्र येऊन खरं तर काम करतोय आपण.
आता ह्या शिबिरासाठी नागरिकांना काय आवाहन करा?
ते नागरिकांना आव्हान आहेत खरं तर यावेळेस ब्रेस्ट कॅन्सर आणि ओरल कॅन्सरचं महिलांसाठीचं एक वेगळं शिबिर आपण खरं तर आयोजित केलं, कारण महिलांमध्ये आपल्याकडं प्रमाण प्रचंड आहे ब्रेस्ट कॅन्सरचं आणि त्या संदर्भात खरं तर आव्हान हेच आहे की आपल्याला थोडी जरी शंका आली तरीसुद्धा आपण शिबिरामध्ये या, आपण ते तपासून घेऊ आणि त्याचे सर्वतोपरी मोफत इलाज करण्यासाठी ही सगळी मंडळी, आपण सगळी मंडळी निश्चित स्वरूपात त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि प्रिकॉशन घेणं हे नंतर ट्रीटमेंट घेण्यापेक्षा आपण जर आधी प्रिकॉशन घेतलं तर लवकर त्याचं निदान झालं तर एक चांगल्या पद्धतीचा चांगला निर्णय होऊन त्याचं ऑपरेशन लवकर झालं तर वयोमर्यादा आपली वाढू शकते, आयुर्मर्यादा. आणि म्हणून खरं तर महिलांनी किंवा जवळच्या स्थानिक रुग्णांनी आपण ह्या संधीचा निश्चित स्वरूपात फायदा घ्यावा हे आपल्या माध्यमातून मी एकच शिबिर शिबिर एकच दिवस आहे.
हे शिबिर किती दिवस चालणार आहे? याची सुरुवात
सकाळी आपल्या मुक्ताबाई समाज मंदिरामध्ये हे शिबिर पार होते, पार पडते. तेवीस तारखेला आपल्या अनिल दादाच्या स्मरणार्थ हे शिबिर पार पडते आणि आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने ज्यांना ज्यांना जो जो त्रास आहे त्यांनी तिथे येऊन त्याचा लाभ घ्यावा. ही आपल्या
या शिबिरासाठी स्थानिक डॉक्टरांचं काही सहकार्य लाभलं?
हो आहेत ना, स्थानिक डॉक्टर तर मागच्याही वर्षी या शिबिरामध्ये होते सहभागी. याही वर्षी त्यांच्याशी बोलून त्यांना बरोबर घेऊनच काम करायचे, तर स्थानिक लोकांची मदत असल्याशिवाय शिबिर यशस्वी होऊ शकत नाही. हा मागच्याही वेळेसचा अनुभव आहे, ह्याही वेळेस तोच अनुभव आहे.
Audio Jungle. Audio Jungle.